नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. चित्रपटसृष्टीतील एका लोकप्रिय अभिनेत्याचे निधन झाले आहे. ज्येष्ठ अभिनेते mithilesh chaturvedi यांचे निधन झालेले आहे. लखनौ येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिथिलेश हे हृदयसंबंधी आजाराने ग्रस्त होते. त्यांचे जावई आशिष यांनी त्यांच्या निधनाची माहिती दिली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वीच त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर ते त्यांच्या मूळ गावी लखनौला शिफ्ट झाले होते. अभिनेते mithilesh chaturvedi यांनी आजवर सत्या, ताल, फिजा, कोई मिल गया आणि रेडी यांसारख्या सिनेमात काम केले होते. तसेच काही TV मालिकेंमध्येही त्यांनी काम केले आहे. नीली छत्रीवाले या मालिकेत त्यांनी आत्माराम चौबेची भूमिका साकारली होती. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.